श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते आणि यंदा गुढीपाडवा नऊ एप्रिल रोजी येत आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात, त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. धार्मिक मान्यतानुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदेला ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली होती, त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. चैत्र महिन्याची प्रतिपदा आठ एप्रिल रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होईल, तर नऊ एप्रिल रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण मंगळवारी म्हणजे नऊ एप्रिल रोजी साजरा होणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये गुढी उभारतो आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहण्याकरता आपण प्रार्थनाही करत असतो. आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे वर्षभर आपल्याला कोणतेही संकट, आजारपण, अडचणी ह्या आपल्या जीवनामध्ये येणार नाही. त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजे गुढीपाडवा. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे किंवा आपल्यामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. दोष म्हणजे काय? जर आपल्याला पितृदोष असेल किंवा आपल्याला नजर लागलेली असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान केली तर त्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नाही आणि म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये हा काही वस्तू टाकायची आणि त्याने आपल्याला स्नान करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोषांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. तर म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे.
त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आणि आंघोळीला पाणी काढल्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी टाकायची ते म्हणजे गंगाजल. तुम्ही गंगाजल टाकू शकतात किंवा तुम्ही गोमूत्र टाकलं तरीही चालणार आहे. हे गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. त्याचबरोबर दुसरी वस्तू जी आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे कडुलिंबाची पानं. तुम्ही कितीही टाकू शकतात, एक, तीन, पाच, सात, अकरा कितीही पानं तुम्ही कडुलिंबाची टाकू शकतात. आणि ही पानं टाकून आपल्याला आंघोळ ही करायची. आंघोळ करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आंघोळ ही करायचं आहे. कारण गुढीपाडव्याच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आपण पूजा करत असतो. त्याचबरोबर ब्रह्मदेवाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व आहे, म्हणून तुम्ही ब्रह्मदेवाचं सुद्धा नामस्मरण करून स्नानही करू शकतात. पण बऱ्याचदा काय होतं, लोकं चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा केलेल्या उपायाचा पाहिजे तसा आपल्याला फायदा हा मिळत नाही. तर आपल्याला आंघोळीचं पाणी सगळं तयार करून झाल्यानंतर सगळ्यात पहिला एक मग पाणी आपल्याला आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, त्यानंतर दुसरा मग पाणी आपल्याला आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर संपूर्ण आंघोळ आपल्याला ही करायची आहे. अशा रीतीने आंघोळ केल्यामुळे आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक सेवा किंवा प्रत्येक उपायाचा आपल्याला शंभर टक्के चांगला फायदा हा मिळत असतो. आणि म्हणूनच जे आहे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.